सध्या एका गावातील व्हिडिओ ट्विटरवर व्हायरल होत असून स्थानिक लोक बिबट्याला क्रूरपणे पकडताना दिसत आहे. आता हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओवर अनेकांनी संताप व्यक्त केलेला आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ कुठला आहे याची अद्याप माहिती समोर आलेली नाही, पण हा व्हिडिओ उत्तर भारतातली असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. गावकरी त्याला मारण्याचा प्रयत्न करत असून जाळीमध्ये पकडताना या व्हिडिओत दिसत आहेत. गावकऱ्यांनी बिबट्याला दिलेली ही वागणूक चांगली नसल्याने संताप व्यक्त केला जात आहे. हा बिबट्या थकलेला असावा अशी शक्यता आहे. रणजित जाधव यांनी हा व्हिडिओ आपल्या ट्विटर अकाउंटवर शेअर केलेला असून व्हिडिओवर संताप व्यक्त केला आहे. तर अनेक नेटकऱ्यांनी या गावकऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओत नेटकऱ्यांनी शेअर केला आहे. या व्हिडिओवर अनेक नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या असून व्हिडिओला लाईकसुद्धा केलेला आहे.